हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, दोन दिवसाची ट्रिप आहे आणि श्रीवर्धनला चाललेलो आहे आम्ही. तर चला तुमच्यासोबत पण मी जर्नी शेअर करते. तर चला आता आम्ही आलो आहे पुण्यामध्ये. आम्ही जेवण वगैरे केलं आणि निघालो आहे. तर नऊ साडेनऊ झाले होते आम्हाला जेवण करता करता आणि आता आम्ही निघालो आहे पुढे जाण्यासाठी. आणि पुण्यामधून बाहेर निघताना निघता निघताच आम्हाला एक दीड तास पुण्यामध्येच गेला, कारण खूप जास्त ट्रॅफिक होती. तर आता आम्ही पोचलो आहे श्रीवर्धनला आणि जास्त काही शूट नाही केलं मी, रस्त्याने काही दिसतच नव्हतं, त्यामुळे आम्ही काही जास्त शूट नाही केलेलं. दोन तीन ठिकाणी कॉफी पिण्यासाठी थांबलो होतो आम्ही आणि आता आम्ही पोहोचलो आहे श्रीवर्धनला. आणि आता आम्ही जाणार आहे, रात्रीचे एक तरी वाजले असते. आता आम्ही बीचवर जाणार आहे. तर चला.
वक्त यहाँ से मुड़ेंगे लेफ्ट तो जगह पे पहुंच जाएंगे और सीधा समुंदर।
सरळ जायचंय.
चलिए चलिए चलिए, सीधा समुंदर चलिए।
समुद्राचाच रोड दिस.
दीदी यही बोल रही थी कि आर्या इन है यहाँ,
हा.
पर वो गलत आ गई थी इस समंदर के पास। यहाँ से भी अगर लेफ्ट लेंगे ना तो भी हम लोग वो पहुंच जाएंगे वहाँ पर जहाँ जाना है। और यहाँ पे चलिए सीधा आगे, आगे समंदर मिलेगा आपको। अब बस हो जाएगा। कितना दिन बाद आएगा आपको पता।
आवाज खूप छान येतो म्हणजे समुद्राचा, असं लाटांचा.
बोल में जाने
रात्रीचा तर भारी वाट, चंद्र पण दिसत,
तो यही देख रहा है क्या बीच के। हम सोचे कि हम सोचे कि पहले थोड़ा बीच का आवाज आवाज सुन लेते हैं। इसकी बैंड की बहुत देर हो गया मेरे भाई,
सगळं मोकळे.
इसकी बैंड की। तू लोग भी आ रहा है, आजा आजा आजा।
गाडीच थांबवायची ना. तुला भारी आवाज येतोय ना.
ये इसको बोलते हैं मजा।
रात्र झाली आहे आणि आता वाजलेत एक आणि आम्ही आलो आहे समुद्र पाहायला. आताच आम्ही श्रीवर्धनमध्ये पोहोचलो आणि समुद्र बघायला आलेलो आहोत. चल तुम्हाला पण दाखवते. वाव, कसलं भारी वाटते. आवाज छान येतोय ना?
थोड़ी अभी चुपचाप बैठते हैं। इतना सुकून, इतना सुकून। यहाँ पे चुपचाप बैठ जा सकते। हाँ, यहाँ तक आता है, वापस चला जाएगा।
अरे.
ठीक है, सुबह यहाँ घोड़ा तोड़ा ये सब मिलेगा। वहाँ बैठने के लिए देखिए कितना अच्छा है। लौंडे लोग अभी भी बैठे हैं वहाँ पे।
हा.
आपको रात भर यहाँ पे सब मिलेगा, कोई नहीं, बहुत सेफ।
हा ना.
स्टेटस अपडेट कर देता हूँ बस, बाकी
<laughs> शंभू, समुद्र बघ.
बाबू
मस्त असते. मी पण चप्पल काढतो रे, चप्पल काढून ठेवली पण.
चप्पल काढत नाही.
वाव, किती छान आहे बघ. हे बघ, लय मस्त आहे, मऊ मऊ. चला.
चप्पल काढत नाही.
हम्म.
हा, किती मऊ माती आहे.
थंड आहे. कसं आहे मग? आहे की नाही थंड?
चंद्र आणि इथे आहे समुद्र.
हम्म.
है ना? हो, ते चालू आहे का आता?
सुन तो सौरभ, चलते हैं.
हाँ, चलते हैं।
सुबह आएंगे, चलो.
नहीं तो दो मिनट रुकिए, उन लोग आ रहे हैं। अब जो आपको अगर जाना हो कहीं तो अब आप जा सकते हैं। अब अब हमारा आपसे नाता टूट गया।
<laughs>
आप लोग जाइए।
आम्ही आता रिटर्न चाललो आहे रूमवर. सकाळी तुम्हाला पाहायला भेटेलच. चला.
हा, मला लिंक पाठवा, मी डायरेक्ट.
ये जो है वो, और मुझे मैप के ऊपर पूरा भरोसा है.
आलो वाटतंय.
आगे आगे आगे.
आगे असं.
Your destination is on the right.
आलो.
दिख रहा है क्या कहीं पे?
यांची गाडी कुठे? कुठं असं कुठे?
यांची गाडी तर तिकडे आहे ना. हॉटेलवाल्याचा नंबर आहे का सर?
हाँ
देतात की.
पण यांची गाडी असते ना मग.
हम्म
गाडी कुठे पण? नो.
नो रॉंग.
तर आमच्या अगोदर आरतीताई ते आले ते आणि ते मुंबईवरून डायरेक्ट आले ते.
हाँ
ते आमच्या अगोदर पोहोचले आणि आम्हाला आम्ही बरोबर रोडने चाललो होतो, पण आम्हाला
झालं.
Shreevardhan Beach Road, then your destination will be on the right.
वाटलं चुकलो की काय, पण परत Return गेलो आणि परत त्याच रोडने आता पुढे आलेलो आहे, कारण गाडी दिसतच नव्हती आम्हाला त्यांची.
Your destination is on the
हा
हे काय ही गाडी इथं
right.
हे काही इथे
आपण लगेच मागे गेलो.
आरती ढवळे हे लोक.
आता गाडी कुठे लावणार रे आपण पण?
हे बघ, इथं लागते
हे काय लाव ना आडवी.
हम्म
इथं लागते आडवी, बट इथं
कुठे
इकडं आहे जागा भरपूर.
टर्न कैसे आगे जा कैसे.
झोपले का? झोपले?
कुठं आलं शंभू?
आलो का नाही मुंबईला?
चावी घेतली का?
चावी आहे माझ्याकडे. हा, बस सोबतच जाऊ आपण. तू थांब ना. चढू आपण आधी. उतरतं का? पाय.
हम्म चल सावकाश शंभू.
गाडी कुठे?
तीनशे रूम नंबर तीन नंबर आहे.
हा
ये ये ना संपणार काहीच आहे.
इकडे म्हणजे ह्यांचं असेल मला वाटतं. बघू बरं.
हे आरती ताईंची वाटते इथं ना.
हा बघू बरं, चावी त्या कुलपाला लावून पाहू. लागायला पाहिजे.
किती वाजता लिहिलं?
तीन दोन नाही ते हेच असणार.
हेच असं. हो, बॅग ठेवू खाली.
तर रूम वगैरे तर खूप सुंदर होते आणि आता आम्ही खूप दमल्यासारखं झालं, आता आम्ही झोपतो आणि भेटतो तुम्हाला उद्या नेक्स्ट मॉर्निंगला. तर चला, गुड नाईट.
लगेच झोपला का शंभू? ए टमाटो, कुठं आला तू? मुंबईला. श्रीवर्धनला आलो आपण मस्त समुद्र बघायला.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आता ही आहे दुसऱ्या दिवसाची सुंदर अशी सकाळ आणि आता आम्ही चाललेलो आहे बीचवर, कारण सर्व साहेब आणि पोरं वगैरे तर सर्व अगोदरच गेलेले आहे बीचवर. आणि काल छान झोप जायला लागली मस्तपैकी एकदम.
हम्म.
आणि येथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे नारळाचे झाडं आहेत आणि खूप छान वाटत आहे एवढे सर्व नारळाचे झाडे बघून. सुपारी, नारळ असे बाग आहे इथे. आणि आता आम्ही चाललेलो आहे बीचवर. तर चला तुम्हाला पण दाखवते बीच. तर आम्ही जिथे रूम घेतली होती ते त्यापासून समुद्राचं अंतर हे दोन मिनटाचंच आहे. तर आम्ही चालत गेलो तिथे आणि एकदम सुंदर असा समुद्र पाहायला भेटला आणि खूप असं खळखळून आवाज येत होता समुद्राचा, खूप भारी वाटत होतं.
हा, भरती काल ओढी होती ना, रात्री आलो आम्ही दोन तिकडं होती. कमी कमी पोर इकडं. अरे आता लय जवळ आले रे, काल लय लांब होत ना.
पोरं तिकडे गेले.
हा, इकडंच. त्या त्या काय तिकडे दिसत.
वाळूच्या टोकावर. हा.
सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि येथे तुम्हाला सुर समुद्राचा नजारा किती सुंदर असा दिसत आहे बघा. हे एकटेच काय करते तिकडं मोकळे.
आता मोठे मोठे लाटा यायला लागले बरं का.
हा. पुढं यायला पाहिजे.
ते गाडीमध्ये तिकडे गेलेत ना पुढून, आपण इकडून चालत आलोय. काय चुकलो होतो ना आपण?
हा, इकडे निवांत ठिकाणी गेला असं, इकडे काय नेत असं बरं.
मला पण जास्त आणि दिसत पण तसे होते ना ते छोट्याले छोट्याले पोरं. बाजूला बाजूला.
वाळू ट्रक खचत नाही बघा.
लय मऊ माती आहे. लो बॅटरी झाली माझी.
बाबा पळत नाही आता.
सोनू आवारी.
नाही, खाली पडणार नाही, नाही तर मार खाणार. शंभो, ओय,
शंभू पडशील कपडे.
चल इकडे. एकदम काहीच नाही करायचं. बघ पाणी किती नितळ आहे, एकदम शांत उभे राहा सगळे.
असं काय चालत आहे?
अरे यार, तो ज्यादा मस्ती करने का परमिशन मिले तो बहुत ज्यादा होता है.
ते चालला तुमचं परत.
भाग गया, भाग गया, डर गया, डर गया.
चलिए आगे चलिए, आगे चलिए आप, लेट होता है.
असं वाटतं स्केटिंग करतोय ना.
हा चक्कर आल्यासारखं वाटतंय ना.
हा.
हा पडते. ए लय पुढं नको जाऊ. कुठं आलं तू? हा
ए, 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 ए.
सगळं पाणी उडवीत चाललंय शंभू.
तर बीचवर पोरांनी खूप सारी मस्ती केली आणि अजून आता आम्ही घरी जाणार आहोत आणि फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून नेक्स्ट पॉईंट पाहणार आहोत. तर ते बी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि बरेचसे पॉईंट आम्ही कवर करू, हरिहरेश्वर वगैरे, तर ते पण दाखवेनच मी तुम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.